आणि रेस ड्रायव्हिंग एकशे चौऱ्याऐंशी एम ॲक्टनुसार दाखल केलेला आहे. तपासामध्ये आरोपी आरोपी कोण होता, आरोपीची गाडी कोणाची होती, काय होती याबाबत आम्ही तपास केलेला आहे. तपासामध्ये असं निष्पन्न झालंय की ती ऑडी कार जी आहे ती sanket bawankule यांच्या नावाने आहे आणि तो सुद्धा त्या वाहनामध्ये होता. चालक, त्या वाहनाचा चालक ज्यावेळी कोण चालवित होता याबद्दल आम्ही तपास केला तर अर्जुन जितेंद्र हावरे हा वाहन चालविताना तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. त्या तपासादरम्यान आम्ही त्याला अटक केलेली आहे आणि सदरचा गुन्हा जामीनकीचा असल्याने त्याला जामिनावर मुक्त केलेला आहे. नऊ तारखेला अटक केली, दहा तारखेला दोन वाजता त्याला जामिनावर मुक्त केलं. तर याप्रमाणे तपास केला आम्ही. ड्रायव्हर कोण होता, काय होता याचे फुटेज आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही फुटेज प्राप्त केलेले आहेत आणि ते आमच्याकडे तपासामध्ये समाविष्ट केलेले आहेत. ज्या तीन गाड्या आहेत, एक फिर्यादीची गाडी आहे, नंतर मग जी समोर पोलो गाडी आहे, ॲक्टिवा गाडी आहे, दहीवले, या तिन्ही गाड्यांचे आम्ही त्या साक्षीदारांचे बयान नोंदवले आले आहे. एक जखमी बाईकस्वार मागं बसलेला होता मुलगा, त्याला सुद्धा हाताला खरचटलं होतं, त्या मेडिकल करण्यात आलेलं आहे. सगळं तपास आम्ही केलेला आहे. त्याच दिवशी सेम दाखल झाला, त्या दिवशी आरोपींचे ब्लड सॅम्पल, त्यांचे मेडिकल सीएला आम्ही दाखल केलेला आहे. याप्रमाणे तपास केलेला आहे. आर टी ओ काल येऊन गेलेले आहेत. आर टी ओचं पण निरीक्षण सुरू आहे. आज सुद्धा ते अकरा वाजता पुन्हा गाडीचं निरीक्षण करण्याकरता येणार आहे. त्यांचा रिपोर्ट प्राप्त होणे बाकी आहे. सी एचा रिपोर्ट सुद्धा प्राप्त होणे बाकी आहे आणि प्रॉपर तपास करण्यात आलेला आहे. आणि आता आमचा तपास
गाडी जमा करायला हवी असते, पण ही गाडी गॅरेजला पाठवली. जेव्हा आम्ही गाजावाजा केला त्यावेळेला गाडी गॅरेजहून इकडे आली. त्याचंही फुटेज आम्ही दाखवले. मागे सुद्धा नंबर काही येत नाही ना, नाहीये नंबर प्लेट मागे, अजिबात कुठली नंबर प्लेट. आणि तरीही मधले म्हणजे मधले साहेबांबद्दल तर मला आदर आहे. म्हणजे ज्या भाजपच्या नेत्यांनी मधले साहेबांच्या अंगावर हात टाकायचा प्रयत्न केला, ते मधले साहेब पुन्हा त्याच भाजपच्या नेत्यांना वाचवायचा प्रयत्न करतात. हे फार वाईट आहे. डी सी पी साहेब आणि पी आय साहेब दोघांना काही प्रश्न विचारले होते ह्या पंचनामा आणि मेडिकलच्या संदर्भाने, आणि ते म्हणाले की आमचा तपास चालू आहे. जर तुमचा तपास चालू आहे आणि तुम्हाला आता कळलं की गाडी कुणाची आहे आणि माणूस कोण होता, तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही, तुम्ही आरोपी अजून एक वाढवत का नाही? तर त्यावर ते मौन आहेत. स्वाभाविक आहे, कदाचित होम डिपार्टमेंटपेक्षा बावनकुळे साहेबांची ताकद थोडी भारी पडत असेल, त्यामुळे संकेतचं नाव एफ आय आरमध्ये नव्याने घ्यायला आणि सेक्शन वाढवायला ते ना करत आहे. सकाळी मला काही प्रश्न विचारले गेले. सकाळी विमानतळावर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि ते म्हणाले की जितेंद्र सोनकांबळे हा तक्रार मागे घेत आहे किंवा मागे घेतली. मी म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं? ते म्हणाले ऑफ the record. म्हणजे काही माणसांना चिंता फार असते की ऑफ the record तक्रार मागे घेतली म्हणाले. राजे हो, हे नीट समजून घ्या. According to Indian Constitution C R P C one sixty नाईनने तरी तुम्हाला तपासा अंती ए बी सीची समरी करून त्याचे रिपोर्ट देऊन तपासाअंती तथ्य आढळून आले असे म्हणत तुम्हाला त्याचा अहवाल द्यावा लागतो, तर एखादी एफ आय आर रद्द होते किंवा फोर एटी टूमध्ये जाऊन ऑनरेबल हायकोर्टकडे तुम्हाला त्याचं प्रोसिडिंग करावं लागतं, प्रोसेस करावी लागते आणि मग मग तिकडनं एफ आय आर रद्द होण्याच्यासाठीचे कारवाई केली जाते. पण ज्या अर्थी फिर्यादीने फिर्याद मागे घेतली असं तोंडी तोंडी सांगून एक अफवा पसरवली जाते, त्या अर्थी जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर प्रचंड दबाव केला जातोय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.